गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे सूर्यचंद्र तारे, आणीन आरतीला हे सूर्यचंद्र तारे. आई तुझ्या पुढे मी आहे अजून ताणा, शब्दात सोड माझ्या आता हळूच पाना, शब्दात सोड माझ्या आता हळूच पाना. गे माय भू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे सूर्यचंद्र तारे, हे सूर्यचंद्र तारे. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पाहणा, ज्या जन्मभूमीत आपण जन्म घेतो ती आपली माताच आहे. आणि असं बोलतात लोक की म्हणजे आपण आपलं सर्वस्व मानतो. आपली मायभूमी जी जन्मभूमी असते ती कर्मभूमी असते, ती आपण आपली स्वतःची मानतो, ती माय मानतो आणि तिचं स्वागत करण्यास आपण तयार असतो. ही आपली पिढी आहे. पाहा ना, आपली पिढी कधी कोणाशी बेईमान नाही वागली आणि प्रत्येकाला आपल्या पिढीनं आपलंसं केलं. मग ते आपलं गाव असेल, आपली माती असेल, तर ती आपली मानलेली आहे, ती माय मानलेली आहे. म्हणजे इतकं हे जवळचं नातं होतं. पण इथं सांगावं वाटतं, आत्ताची जी पिढी निघाली आहे या पिढीला आपली माणसंसुद्धा आता आपलीशी वाटत नाही आहे. मग हे असं का होत आहे? काय कारण असेल याचं? कारण एकच आहे, संस्कार. जेव्हा संस्कार कमी पडतात तेव्हा आपल्या नात्यातील माणसंसुद्धा ती आपली वाटत नाही. म्हणजे कुठेतरी मुलांवर संस्कार करायला त्या कुटुंबातील माणसं कमी पडतात आणि त्याच्यामुळं मग मुलांना काय होत असतं, आपल्या घरातील माणसंसुद्धा आपली वाटत नाही आहेत. का असं होतं? संस्कार कमी पडतात. हे आपलं आहे, हे माझं आहे, आणि अशी मग ती मुलांना सवय लागली जाते माझं माझं म्हणण्यात. आणि मग काय होतं की फक्त आपली चार माणसंच ही आपली माणसं, अशी ही पिढीची त्या धारणा होते. चूक पिढीची नसते, चूक असते ते संस्कार करणारे जे असतात ना त्यांची चूक असते. संस्कार देण्यात कुठंतरी कमी पडतात.
कारण शेजारची जरी बाई असली तरीसुद्धा आपण सांगतो ही काकी आहे, ते मूल लगेच तिला काकी बोलायला लागतं. प्रसंगी आमच्या पिढीची मुलं बाई दिसली की तिला आई बोलायचं, म्हणजे इतक्या ते जवळचं नातं होतं. शेजारची बाईसुद्धा ती आई होऊ शकते त्या मुलाला, म्हणजे हे संस्कार होते. हल्ली हेच संस्कार मुलांच्यावर कमी पडत आहेत. आणि मग साहजिकच या आधुनिक युगामध्ये अशा पद्धतीनं जिथं आई वडीलच जर आपल्या माणसांना प्रेम देत नसेल, मग ते मूल काय प्रेम देणार आहे हो? नाहीच ना. दोष मुलाचा नसतो, दोष असतो तो मोठ्यांचा असतो. कारण त्यानंच ते एक धारणा, एक विश्व निर्माण केलेलं असतं, हे एवढंच आपलं आहे, याच्या पलीकडं नसतंच कोणी. केवळ असतं ती वरवरची माया, वरवरचं प्रेम. जे आतून जिव्हाळा प्रेम जेव्हा असतं ना, तेव्हा ते मूल ते अनुकरण करत असतं आणि मग तशा पद्धतीनं ते मूल वाढत असतं. पहा, आजकालची पिढी आपण असेच पाहत आहोत. जेवढी चौकट आहे ना तेवढीच आपली, याच्या पलीकडचं जग आपलं नाही. आणि मग अशी मुलं पुन्हा काय होतात माहीत आहे, समाजात वावरायला कमी पडतात. कारण यांच्या हे संस्कारच असे झालेले असतात. पूर्वीच्या काळी हे विश्वची माझे घर अशी एक संकल्पना होती आणि त्यामुळे शेजापाजाऱ्यांशी सुद्धा तेवढंच प्रेमानं बोललं जायचं. अगदी एवढंच काय, शेजाऱ्याच्या घरात जाऊन मूल अगदी स्वयंपाकघरापर्यंत जाऊन ते अगदी हक्कानं ते मूल घेत होतं आपलं समजून. मग ते प्रेम होतं त्यावेळेस, तेवढं ते संस्कार होते. म्हणजे आपण जसे वागतो तशीच आपली पिढी वागत असते. आपल्याकडे जर आपलेपणा नसेल तर तो आपलेपणा पिढीकडे येत नसतो. आणि मग आपलं तुपलं, हे आपलं नाही, हे परकं आहे, अशी भावना एक निर्माण होते. हा न्यूनगंड निर्माण होतो आणि याला कारणीभूत आपणच असतो. आपणच कारणीभूत असतो. आपणच काही गोष्टी मुलाच्या मनावर असे बिंबवत असतो. आणि मग साहजिकच ते मूलसुद्धा तशाच प्रमाणे ते घडत जात असतं. म्हणजे पहा ना, आजकाल नात्यामध्ये सुद्धा केवळ स्वार्थीपणा आहे. स्वार्थ असेल तर ते नातं आपलं, स्वार्थ नसेल तर ते नातं परकं. जर आपल्याला मदत करत असेल तर ते नातं आपलं, ते मदत नसेल तर नातं परकं. मग अशी एक प्रवृत्ती होऊन जाते सर्वच नात्यामध्ये. मग रक्ताचं नातं असू दे किंवा रक्ताच्या पलीकडचं असू दे, जिथं स्वार्थ आहे तिथंच ते आपलं आहे. जिथं स्वार्थ नाही तिथं आपलं नाही. जिथं आपल्याला मान नाही, जिथं सन्मान नाही, ते नातं आपलं नाही.
पूर्वी जेव्हा लग्न व्हायचं तेव्हा पहा, शेजाऱ्याचं लग्न म्हणजे अगदी घरातलं लग्न असं समजायचे आणि शेजापाजारी येऊन मदत करायचे. पण आज असं चित्र दिसतं आहे का हो? आज ज्यांना आपण आपलं म्हणू ना, तीच माणसं आपलं कार्यात विघ्न कसं आणता येईल हे पाहतात. आपलीच माणसं दूर उभा राहून मजा बघतात. ज्या घरच्या मालकाचा कार्यक्रम आहे त्याची किती धावपळ होत आहे, त्याची किती पळापळ होत आहे, त्याला किती त्रास होत आहे हे दिसत असून सुद्धा आपली माणसं डोळेझाक करतात. मदत करावी ही त्याची भावना नसते. का? तर त्याचा मान सन्मान कुठेतरी कमी पडलेला असतो, त्याच्या मनासारखं त्याला मिळालेलं नसतं. मग पेहराव असेल किंवा अन्य कोणताही मान असेल. मग जिथं अशा पद्धतीनं मान सन्मानच जर हवा असेल तर मग अशी नाती साहजिकच ही आपली राहत नसतात. म्हणजे पहा ना, प्रत्येक ठिकाणी जा, कुठेही जा, कोणत्याही नात्यात पहा, आजकाल हीच प्रवृत्ती दिसून येत आहे. द्वेष, ईर्ष्या, मत्सर हीच भावना दिसून येते. पण हा द्वेष साहजिकच पुढच्या पिढीपर्यंत जातो. मग एकाकडून दुसऱ्याकडे, दुसऱ्याकडून तिसऱ्याकडे अशा पद्धतीने हा द्वेष वाढत जातो. आणि द्वेषाला कारणीभूत असतात ही काही माणसं अशी असतात कारणीभूत. आणि मग तो हळूहळू दुरावा निर्माण होतो. इतका दुरावा निर्माण होतो की प्रेम, माया, ममता हा शब्दच त्या नात्यात राहत नसतो. देखल्या देवा दंडवत अशी भावना दिसून येते. शेजारी जरी आला तरी आपण त्याला बसवून घ्यायचं, बस म्हणायचं. 5 मिनिटासाठी आला असेल तर त्याला आपण तासभर बसवून घेतो, त्याला चहा पाजतो, त्याची आपण चौकशी करतो आवर्जून. पण आज नात्यात ही प्रवृत्ती दिसत नाही आहे. आलेली व्यक्ती कार्यक्रम झाल्यानंतर कधी निघून जाते याची वाट पाहत असतात. कधी ती एकदा व्यक्ती निघून जाते आणि कधी एकदा मी रिकामे होतोय अशी भावना असते. म्हणजे पहा ना, सगळीकडे चित्र हे असंच दिसतं. मग अशी जर भावना असेल तर पुढच्या पिढीवर काय संस्कार होणार हो? नाहीच होणार आहे. पुढच्या पिढीवर संस्कार काहीच होऊ शकत नाही. घरातली माणसंसुद्धा त्यांना पुन्हा आपली वाटणार नाहीत. आज माझं माझं करतात म्हणून आपण मुलांचं कौतुक करतो, पण त्याला आपण असं समजावून सांगत नाही आहे की ते जे आहे ना ती सुद्धा आपलीच आहेत. ही भावना निर्माण आपण करत नाही आहे. आपण हसतो, त्याची मजा घेतो, पण इथं मुलाला समजावून सांगायला जे पाहिजे ना ते सांगितलं जात नाही आहे. उलट त्याला किती कळतं आहे, तो किती श्रेष्ठ आहे, त्याला सगळं आपलं कळतं, आपलं लोकाचं हे कळतं, हेच त्याचं कौतुक होतं. पण इथं मुलांना जे समजावलं पाहिजे, जे त्याच्यावर संस्कार केले पाहिजेत, ते संस्कार कमी पडत आहे, हे कळत नाही आहे. आणि मग काही कालावधीनंतर आपणाला चित्र असं दिसतं की ही मुलं एकटी आणि एकलकोंडी पडलेली असतात, अशी मुलं, कारण त्यांच्यात सगळ्या भावना तीव्र अशा निर्माण झालेल्या असतात. अशा व्यक्तीला रागही पटकन येतो, द्वेष पटकन येतो, मत्सर पटकन येतो, या भावना अशा तीव्र त्याच्या उफाळून येतात. आणि याला कारणीभूत सर्वस्वी हे जी माणसं बुजुर्ग आहेत, वयस्कर आहेत, हीच असतात, जे नातेवाईक आहेत हेच असतात. आपण वेळीच मुलाला सजग करणं गरजेचं आहे, सतर्क करणं गरजेचं आहे. त्याला आपलं परकं हा भेदभाव न करता हे सगळं आपलंच आहे, इथं परकं कोणी नाही, म्हणजे ही भावना रुजवणं गरजेचं आहे. गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे सूर्यचंद्र तारे. आई तुझ्या पुढे मी आहे अजूनही ताना, शब्दात सोड माझ्या आता हळूच पाना, आता हळूच पाना. हे होते संस्कार. धरणी माता जिथं आपण जन्म घेतला ती भूमीसुद्धा आपली माई बनते. ही वृत्ती, हे संस्कार रुजवले होते. आणि म्हणूनच तुझे मी उपकार फेडेन, मी तुझ्यापुढे लहान आहे, माझ्या शब्दात तू पाना सोड, मी सर्वस्वी तुझाच आहे, तू मला सांभाळून घे. म्हणजे ही भावना होती. आज ही भावनाच राहिलेली नाही आहे. आज केवळ स्वार्थी भावना झालेली आहे. आणि मग साहजिकच ईर्ष्या, मत्सर, द्वेष ही भावना वाढीस लागते आणि मग याचा परिणाम मुलांच्यावर होत असतो. आपण मुलांचं नुकसान करत आहोत. मुलांचं आपण कौतुक करतो, पण कौतुक नाही, तिथं ते आपण नुकसान करत आहोत, हेच आपण विसरत चाललेलो आहोत. जिथं मुलाला काही गोष्टी समजावल्या पाहिजेत तिथं समजावल्या जात नाहीत. तिथं आईवडिलांना तो अपमान वाटतो. माझं मूल कसं आहे, माझं मूल किती बोलत आहे, माझं मूल किती हुशार आहे, याचंच उदो उदो आणि कौतुक होतं. पण तिथंच जर त्या मुलाला काही चार गोष्टी समजावल्या तर नक्कीच समोरच्या व्यक्तीसमोर जेव्हा समजावलं जातं तेव्हा नक्कीच ते मूल खजील होतं आणि ते मुलाला कुठेतरी मनातून वाटतं की आपण चुकलेलो आहोत.
जरी ते लहान मूल असलं तरीसुद्धा तू चुकला आहेस हे दाखवून देणंसुद्धा गरजेचं आहे. लहान मूल शेवटी लहानच असतं, त्याला चूक काय आणि बरोबर काय हे कळत नसतं. पण त्याला जर आपण चूक सतत दाखवत गेलो तर नक्कीच एक दिवस त्याला आपली चूक कळते की आपलं काय चुकीचं आहे. म्हणूनच म्हटलं, या सर्व मुलाची अधोगती करायला आपणच कारणीभूत आहोत. त्यामुळे मुलांवर चांगले संस्कार होणं गरजेचं आहे. मुलांना अदबीनं राहण्यास सांगणं गरजेचं आहे. त्यांना चांगलं शिकवणं गरजेचं आहे. काय चुकीचं आहे हे त्याला दाखवून देणं गरजेचं आहे. त्याच्या होला हो न करता कधीकधी त्याला नकारसुद्धा देणं गरजेचं आहे. त्याच्या मनाविरुद्ध होईल असं म्हणून आपण काय करतो, दुर्लक्ष करतो. तर तसं न करता त्याच्या मनावर काही चांगल्या गोष्टी बिंबवणं गरजेचं आहे. आणि आज या आजच्या युगामध्ये हे संस्कार खूप महत्त्वाचे आहेत. पण जिथं मोठेच लोक संस्कार विसरतात तिथं लहानांवर तर काय संस्कार होणार? म्हणूनच आपणच आपल्या मुलाच्या अधोगतीला कारणीभूत आहोत हे सतत ध्यानात ठेवावं. कसे वाटले विचार अवश्य सांगा. स्वस्थ रहा, मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा, उत्साही रहा, हसत रहा आणि हसवत रहा.